नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्कॉलरशिप मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. TRTI BARTI Sarthi Mahajyoti या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून दिली जाणारी स्कॉलरशिपची पल पल के अपडेट सबसे पहिले सबसे तेज तुमच्यापर्यंत घेऊन येणारा महाराष्ट्रातील एकमेव आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म स्कॉलरशिप मित्रा. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं सगळ्यात आधी काम करायचं आहे, ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची गुड न्यूज घेऊन आलो आहे. प्रत्येकानं डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म सगळ्यात आधी जाऊन भरायचा आहे. बघा, कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा व प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत. महाराष्ट्र आजपासून फॉर्म सुरू होणार होते. आज त्यांनी काल 2-3 दिवसापूर्वीच टाकलं होतं की बाबा 4 वाजता आज फॉर्म सुरू होणार आहेत. त्या कॉमन एंट्रन्स टेस्ट CETसाठी असणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सन 2025-26 करिता महाराष्ट्र राज्यातील BARTI, TRTI, Sarthi, Mahajyoti व RT या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्यासंदर्भात योजनेच्या लाभासाठी प्रशिक्षणार्थी निवड करण्यासाठी जी CET घेण्यात येणार आहे त्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स ही सगळी माहिती या PDFमध्ये आपण बघणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ पॉज करून प्रत्येकाने डिस्क्रिप्शनमधला गुगल फॉर्म भरा. तुमच्यासाठी सर्व माहिती व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला देणार आहे. अशी ऑथेंटिक आणि विश्वासार्ह माहिती तुम्हाला फक्त आणि फक्त स्कॉलरशिप मित्रावरती मिळेल. आपला कोणताही क्लास नाही, आपण फक्त विद्यार्थ्यांना माहिती देण्यासाठी इथं आहोत. पहिला पॉईंट बघा, उमेदवारांनी कोणत्याही योजनेच्या लाभासाठी सादर करावयाच्या अर्जाबाबतच्या सूचना कोणकोणते. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी अर्ज भरण्याच्या सूचना पूर्ण वाचून अर्ज सादर करावा. म्हणजे तुम्ही अर्ज करताना गडबड करू नका, चूक होऊ देऊ नका. प्रत्येकाने तो ॲप्लिकेशन फॉर्म सगळ्यात आधी बघून घ्या. ॲप्लिकेशन फॉर्मबाबतच्या सर्व सूचना पूर्ण न वाचता अर्ज सादर केला आणि त्यात काही त्रुटी आढळल्या किंवा उद्भवल्यास उमेदवारास पुन्हा अर्ज सादर करता येणार नाही. ही सगळ्यांनी व्हिडिओ नीट बघून घ्या. जो मी लवकरच थोड्या वेळात मी व्हिडिओ पण बनवेन की अर्ज कसा करावा, स्टेप बाय स्टेप, कोणत्या स्टेपला काय अपलोड करायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो बघूनच तुम्ही फॉर्म भरा. एका वेळेस उमेदवार एकाच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. उमेदवारास एकापेक्षा अधिक योजनेकरिता अर्ज करावायचा असल्यास रजिस्ट्रेशन अंतिम उमेदवारास प्राप्त झालेला लॉग इन ID पासवर्डचा वापर करावा. मित्रांनो, तुम्हाला एक ID password जो मिळेल तोच तुम्हाला वापरायचा आहे, फक्त ॲप्लिकेशन नवीन करायचे. त्यानंतर डॅशबोर्ड पानावरील अप्लाय फॉर न्यू स्कीम या टॅबवर क्लिक करून इतर योजनाकरता अर्ज करता येणार आहेत. चला पुढं बघूया. म्हणजे ॲप्लिकेशन ID password तुम्हाला एकच वापरायचा आहे, फक्त ॲप्लिकेशन वेगळी करायची आहे. सदर प्रशिक्षणार्थी उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमचा डोमासाईल तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला BARTI Sarthi Mahajyoti TRT RT या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रशिक्षणासाठी प्रवेश परीक्षा अर्ज करतेवेळेस उमेदवाराकडे जातीचे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. पहिलं काम तुमच्या डोमासाईल असलं पाहिजे, नंतर कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे. TRTI करता ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी बंधनकारक आहे. मित्रांनो, TRTIसाठी कास्ट व्हॅलिडिटी त्यांनी बंधनकारक सांगितले. तसेच उमेदवाराची जमात ही महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीमधील असणे अनिवार्य आहे. ज्या उमेदवारांची वैधता प्रमाणपत्राकरिता अर्ज केला परंतु त्यांना अद्याप ती कास्ट व्हॅलिडिटी मिळाली नाही ते अर्जाच्या तपशिलाचा वापर करून अर्ज सादर करू शकतात. तथापि अशा उमेदवारांची संबंधित योजनेकरता लाभार्थी म्हणून निवड झाल्यास मूळ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन च्यावेळी, म्हणजे त्यांनी काय सांगितलं आहे की जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल, कारण तुम्हाला ते कवरिंग लागतं, ते जर नसेल तर तुम्ही ॲप्लाय करा. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन म्हणजे CET pass व्हाल त्यावेळेस ते कवरिंग तुम्ही दाखवून तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी मिळवू शकता. पण TRTIसाठी कास्ट व्हॅलिडिटी लागते हे त्यांनी कंपल्सरी सांगितलेलं आहे, हे मागच्या वेळेस पण तेच होतं. नंतर BARTI Sarthi Mahajyoti TRTI व RT मार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी प्रशिक्षणार्थीचे वार्षिक उत्पन्न 8 लाखपर्यंत असणे बंधनकारक आहे. तुमचं उत्पन्न हे 8 लाखाच्या वर चालणार नाही. तसेच उमेदवारांचे उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असल्यास उमेदवारास सदर योजनेचा लाभ देता येणार नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला सादर करायचा आहे तुम्हाला. सारथीमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराकडे उत्पन्न दाखला म्हणजे मागील 3 वर्षाचा तहसीलदार यांच्या सहीने पाहिजे. म्हणजे तुमच्याकडं एकतर नॉन क्रिमिलेयर दाखला पाहिजे किंवा तुमच्याकडं 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, तोही तलाट्याने दिलेला नाही, तो तहसीलदाराने दिलेला दाखला पाहिजे. महाज्योतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना उमेदवाराकडे नॉन क्रिमिलेयर पाहिजे. मी डॉक्युमेंटवर परत एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन येईन. ही महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. त्यानंतर दिव्यांग आणि अनाथसाठी तुमचे जे जे दाखले ते असणे गरजेचे आहे म्हणते. शासकीय सेवेत असणाऱ्या उमेदवारास ह्या प्रशिक्षण योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर गव्हर्नमेंटमध्ये कुठं सिलेक्शन झालं असेल, सरळ सेवेमध्ये मागच्या कुठं तर झालं असेल, तर अशा प्रकारची खोटी माहिती तुम्ही पुरवली तर तुमच्यावर कारवाई होईल हे सांगितले. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं ते मी सांगतो तुम्हाला. त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा इथं सांगितलं आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही ज्यावेळेस भराल त्यावेळेस तो डाउनलोड करून घ्या, तो प्रिंट मारून घ्या, परत तो तुम्हाला कसाही करून मिळणार नाही. ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस ती प्रिंट तुम्हाला जोडावी लागते, त्याशिवाय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने ती PDF save करून ठेवा, प्रिंट मारून ठेवा. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना जे जिल्हे निवडले आहेत प्रथम प्राधान्य तत्वानुसार जे जिल्हे व परीक्षा केंद्र उमेदवारास प्राप्त झाले असेल तिथेच त्यांना परीक्षेत उपस्थित राहावे लागेल, त्यात कोणताही बदल होणार नाही. ठीक आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नोंदवलेल्या व्यतिरिक्त कोणत्याही परीक्षा केंद्रास एक्झाम सिटी रद्द करण्याचा किंवा इतर जोडण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे, बरोबर. त्यानंतर फक्त संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSC त्यासाठी सांगितलेलं आहे. नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या सामायिक चाळणी परीक्षेकरता दिल्ली हे परीक्षा केंद्र उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणजे UPSC दिल्लीसाठी UPSC Delhi पण केंद्र असणार आहे. उर्वरित सर्व ऑनलाईन परीक्षांसाठी महाराष्ट्र येथील केंद्रे असणार आहेत. आणि उमेदवारांना एकापेक्षा जास्त प्रशिक्षणासाठी अर्ज करायचा आहे अशा उमेदवारांनी याबाबत स्वतःच्या जबाबदारीने परीक्षा केंद्र निवडावीत. कोणत्याही परिस्थितीत सेंटर बदलता येणार नाही. अर्ज भरताना त्याचा युजर ID आणि मिळालेला पासवर्ड व्यवस्थित सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. उमेदवाराचा जनरेट झालेला युजर ID password पुन्हा उपलब्ध करून दिला जाणार नाही, त्यामुळे तुम्ही तो काळजीपूर्वक सेव्ह करून ठेवा. मागच्या वेळेस मुलांचे विसरले होते, तुम्ही ते काळजी करून सेव्ह करून ठेवा. स्वतःनी आधार नंबर, मोबाईल क्रमांक काळजीपूर्वक भरावा. म्हणजे जो मोबाईल नंबर तुम्ही आता यूज करणार आहे तो तुमच्या पूर्ण प्रोसेसमध्ये तुमच्याकडे असला पाहिजे. त्यानंतर CETचं हॉल तिकीट त्यांनी सांगितलेलं आहे, वेबसाईटवर उपलब्ध होईल. आणि वेबसाईट त्यांनी सांगितली CETसाठी, म्हणजे CETचं जे वेळापत्रक असणार आहे ते bartimaharashtra.gov.in ह्या संकेतस्थळावर मिळणार आहे. एकापेक्षा जास्त योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केल्यास प्रसिद्ध वेळापत्रकानुसार ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्यामुळे तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं आहे. जर तुम्ही म्हणजे याबाबत कोणत्याही प्रकारे परीक्षा केंद्र व परीक्षेच्या निर्धारित वेळेत बदल करण्यात येणार नाही. त्यानंतर सदर सामायिक प्रवेश परीक्षा CET उमेदवाराची कोणतीही मूळ कागदपत्रे न तपासता, म्हणजे तुमचे इथं एक्झाम CET देताना कोणते डॉक्युमेंट चेक केले नाही, ते DVच्या वेळेस होतात, त्यामुळे ही निवड तात्पुरते सांगितलेले त्यांनी. त्यानंतर निर्धारित केलेल्या वेळापत्रकानुसार सामायिक CET घेण्यात येणार असल्याने सर्व योजनांची परीक्षा संपल्यावरच सर्व संबंधित योजनांचा सामायिक परीक्षेचा निकाल किमान 7 ते 10 दिवसां, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या सगळ्या CET संपतील तिथून 7 ते 10 दिवसात तुमचा रिझल्ट लागेल. रिझल्ट लागला की तुम्हाला सदर योजनेची सामायिक चाचणी चाळणी परीक्षा CET उत्तीर्ण करून मूळ कागदपत्र तपासणी झाल्यानंतर उमेदवाराने निवड केलेल्या संबंधित प्रशिक्षण संस्थेत प्रवेशित झाल्यानंतर नियमानुसार शासनाचे निश्चित केलेल्या कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करणे बंधनकारक आहे. कुठल्याही कारणास्तव तो अर्ध्यात तुम्हाला सोडता येणार नाही, हे पण त्यांनी या ठिकाणी सांगितलं. लहान लहान गोष्टी आहेत, मी तुम्हाला ते तुमच्यासमोर घेऊनच येईन, पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज त्यांनी बरोबर सांगितल्याप्रमाणे जसं दिलं जसे बोलले तसं त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. आज या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाबाबत शासनाने निश्चित केलेल्या कालावधीनुसार सामान्य अध्ययन या विषयाची पूर्व मुख्य तसेच मुलाखत व वैकल्पिक विषयाची तयारी म्हणजे ऑप्शनल सब्जेक्ट, व्याख्यात्यांचे मानधन, study material, notes, test series, आवश्यक वर्तमानपत्र, मासिक पुस्तकं, स्टेशनरी पुरवण्याची जबाबदारी नामनिर्देशित प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेची राहील. म्हणजे ज्या संस्थेत तुम्ही जाल त्यांच्याकडून हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर <clears throat> प्रशिक्षण योजनेचा कालावधी दरम्यान कुठलीही शासकीय निमशासकीय नोकरी जर तुम्हाला करता येणार नाही, कुठलीही म्हणजे खाजगी पण तुम्ही त्यावेळेस जॉब करू शकणार नाही. तशी जर तक्रार आली तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. चला आपण बघूया कोणत्या योजनेच्या लाभासाठी उमेदवाराकडे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता कुठली कुठली, त्यासाठी संबंधित डॉक्युमेंट कोणते लागतात. तुमच्याकडे जातीचं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट मूळ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जमाती वैधता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी तुमच्या असणे TRTसाठी गरजेचं आहे. 10वीचं गुणपत्रक किंवा मूळ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. 12वीचं गुणपत्रक किंवा मूळ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. रहिवासी दाखला, आधार कार्ड आणि आधार लिंक असलेल्या मूळ बँक तपशील. म्हणजे मागच्या वेळेस DBTला खूप प्रॉब्लेम झाला विद्यार्थ्यांनो, तुमच्याकडं ते पासबुक असलं पाहिजे ज्याला आधार आणि मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, आणि तुमचा उत्पन्नाचा दाखला तहसीलदारांनी दिलेला तो तुमच्याकडे असणं. आणि सारथी महाज्योतीसाठी नॉन क्रिमिलेयर तुम्हाला सारथी आणि महाज्योतीसाठी लागतं.
त्यानंतर कोणत्या परीक्षेसाठी किती महिन्याचा कालावधी असतो आणि वेतन किती मिळतं बघूया. दिल्ली येथील UPSC म्हणजे UPSC दिल्लीसाठी 11 महिन्याचं stipend तुम्हाला मिळणार आहे. वन टाईम तुम्हाला 13,000 म्हणजे विद्यावेतन तुम्हाला दरमहा 13,000 रुपये मिळणार आहे आणि वन टाईम 18,000 म्हणजे एक वेळ तुम्हाला 18,000 एवढा निधी मिळणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र UPSCसाठी 11 महिन्याचा कालावधी असणार आहे. 13,000 तुम्हाला मंथली तुम्हाला stipend मिळणार आहे आणि 18,000 एक वेळ तुम्हाला मिळणार आहे. दिल्लीसाठी तुम्हाला 10,000 प्रवास खर्च पण मिळतो. त्यानंतर MPSC राज्यसेवेसाठी 11 महिने तुम्हाला दरमहा 10-10 हजार मिळणार आहेत आणि एक वेळ तुम्हाला 12,000 मिळणार आहेत. मोफत प्रशिक्षणासोबत हे सगळं तुम्हाला लाभ मिळणार आहेत. गट ब गट कचा कोर्स असणार आहे 6 महिन्यांसाठी 10,000 stipend आहे, 12,000 एकदा मिळणार आहेत तुम्हाला. त्यानंतर MES Maharashtra engineering services हा असणार आहे 11 महिन्यांचा कोर्स आहे. त्यामध्ये तुम्हाला मोफत प्रशिक्षण प्लस 10,000 तुमचे विद्यावेतन 11 महिने मिळणार आणि 12,000 वन टाईम मिळणार आहे. त्यानंतर तुमचं JMFCचं आहे विधी, त्यासाठी मोफत प्रशिक्षण तसेच 10,000 तुम्हाला विद्यावेतन 11 महिने मिळेल, सोबतच 12,000 एक वेळ मिळणार आहे तुम्हाला. नंतर बँक IBPSसाठी हा थोडासा stipend कमी, विद्यार्थी मित्रांनो समजून घ्या. 6 महिन्याचा कालावधी 6,000च विद्यावेतन आहे आणि 10,000 तुम्हाला वन टाईम मिळणार आहेत. असल्या पण बँकिंगसाठी चांगले क्लासेस तुम्ही निवडू शकता. पोलीस मिलिटरीसाठी बरेचसे विद्यार्थी तयार करतात. 6 महिन्याचा कालावधी असणार आहे, 10,000 पर मंथ तुम्हाला stipend मिळेल, मोफत प्रशिक्षण मिळेल, ग्राउंडचं मिळेल, लेखीचं मिळेल, त्यासोबतच 12,000 सुरुवातीला तुम्हाला मिळणार आहे, किट मिळतं, सगळे तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच SSCचं क्लास 3चं 6 महिन्याचं कोचिंग आहे, 10,000 रुपये तुम्हाला stipend मिळणार आहे 6 महिने आणि 12,000 एक वेळ मिळणार आहे. सगळ्या कोर्सेसचा मी सेपरेट व्हिडिओ घेऊनच येईन. हे सगळ्यात तुम्हाला फॉर्म भरण्यात तुम्हाला माहीत पाहिजे म्हणून ते सांगितलं. त्यानंतर त्यांनी संपर्क क्रमांक दिले आहेत. दररोज सोमवार ते शनिवार 10 ते 6 मध्ये तुम्ही कॉल करू शकता काही इश्यू आल्यास. त्यासोबतच तुम्ही आम्हाला स्कॉलरशिप मित्रालाही काही मदत घेऊ शकता. जर आम्ही काही मदत करू शकलो तुम्हाला तर आम्हाला नक्की कॉल करा. आमचा नंबर आहे 7722039009, 7722039009. bartiसाठी तुम्हाला संपर्क क्रमांक इथे दिला आहे. त्यानंतर TRTIसाठी दिला आहे, सारथीसाठी दिला आहे, महाज्योतीसाठी दिला आहे, RTसाठी दिला आहे आणि एक ईमेल ID पण त्यांनी इथं दिलेला आहे. त्यासोबतच नॉन टेक्निकल सपोर्ट जर काय पाहिजे असेल तुम्हाला, हा टेक्निकल सपोर्ट त्यांनी सांगितला, नॉन टेक्निकल सपोर्ट त्यांनी सांगितला आहे, त्यासाठी हे कॉन्टॅक्ट नंबर, जीमेल त्यांनी सगळ्या संस्थेचे दिलेले आहेत. फॉर सर्व उमेदवारांना ऑल the best. विद्यार्थी मित्रांनो, याच यूट्यूब चॅनलवरती मी PYQची सिरीज सुरू करतोय उद्या परवापासून. प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, प्रत्येकानं हे डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म भरा. आपण एक चॅलेंज घेतलं आहे 25 दिवसात 25,000 यूट्यूब सबस्क्रायबर्स. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचंच आहे आणि गुगल फॉर्म नक्की भरा. तुम्हाला नंतर येणाऱ्या सगळ्या अपडेट व्हॉट्सॲपवरती मी पाठवत राहतोय. धन्यवाद, thank you.